सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये वारंवार बहुजन समाजावर अन्याय अत्याचार वाढत चालत आहेत आणि आत्ताच मी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बाईट पाहिलेली आहे का बदलापूरमध्ये असणारा जांभूळगाव, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्वतःची जमीन लोकांना उदरनिर्वाह करण्यासाठी तिथल्या बौद्ध समाजाला दिली होती आणि त्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण करून, प्रशासनाची हातमिळवणी करून तिथं बंगले प्लॉटिंग बांधून विकल्या गेलेल्या आहेत आणि बाबासाहेबांची जमीन म्हणून तिथल्या बौद्ध समाजाच्या लोकांनी तिथं एक संविधान चौक म्हणून निर्माण केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आणि त्या संविधान चौकाला आज तिथल्या स्थानिक ग्रामस्थांचा विरोध होतोय. तर तो विरोध कुणाचा आहे? तर ते जातीवाचक आहेत, ते समाजकंटक आहेत. त्या अशा लोकांचा त्या संविधान चौकाला आणि मुळात म्हणजे ती जागा बाबासाहेबांची आहे आणि त्या जागेला आणि संविधान चौकाला त्या जातीवादी लोकांचा विरोध आहे. पण आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तुमच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो का त्या चौकाची एक वीट जरी निघाली तर उभ्या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आम्ही चिटकू. उद्या जांभूळमध्ये आम्ही संपूर्ण पॅन्थर टीम येणार आहोत. तिथे सर्व जातीवाद्यांना आम्ही इशारा देतोय का तुम्ही संविधान चौक काढून दाखवा, तुमच्या घराला माती देखील आम्ही ठेवणार नाही. आम्ही तुमचे सगळे अतिक्रमण काढून टाकू आणि तुम्हाला तिथं राहण्याचा देखील अधिकार देणार नाही मग. कारण का आमची असणारी अस्मिता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जर संविधान चौकाला हात लागत असेल, आमच्या अस्मितेला हात लागत असेल तर आम्ही तुमच्या कुठं कुठे हात घालू हे लक्षात असू द्या. तुमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही त्यांना आव्हान करतोय तर कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाऊल उचलू नये आणि पाऊल जर उचललं आणि मग आम्ही कायदा हातामध्ये घेऊ आणि सगळ्यांना पॅन्थर स्टाईलने घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.